सोनू दया हरियाणा केसरी आणि भारत मदने बारामती तालीम तृतीय क्रमांक.
मैदानामध्ये यायचंय लगेच.
आध्यात्मिकाचं भांडार आहे हरियाणाचं. शाबास.
वारकरी पैलवान आहे.
हा संप्रदाय जतन केलेला आहे, धन्यवादास पात्र आहे आणि भारत मध्ये त्याच्याबरोबर आक्रमक लढणार आहे. साईराज फिशरीची यांची कुस्ती आहे, रत्नागिरीचे आहेत. अरे वा, शबास. भारत मदने रावहागतचा पैलवान बारामतीचा. मन मनगटाने मेंदू याचा संगम आहे, त्रिवेणी संगम आहे. मशिनरी तापलेले आहेत. ज्याच्याकडे बँक बॅलन्स आहे त्याचा चेक वाटणार आहे. बघा कुस्तीचा डाव कसा आहे. हलून.